सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या मानवाधिकार दिनानिमित्त आज सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक सिंधुदुर्ग नगरी ओरोस ते जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे हिंदू न्याय यात्रा काढण्यात आली बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या यात्रेत हिंदू बांधव हजारोंच्या संख्येने सामील झाले यावेळी या, या यात्रेत आमदार निलेश राणे आमदार नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर हे प्रमुख नेते सामील झाले होते उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीन आणि माझे सर्व तरुण मित्र हिंदू न्याय यात्रेच्या निमित्ताने माझ्या अगोदर सर्वात प्रमुख मान्यवरांचे विचार आपण जणांनी ऐकलेले आहेत बांगलादेश मध्ये जो आपला हिंदू समाजावर जो अत्याचार सुरू आहे त्या हिंदू समाजापर्यंत आपल्या सगळ्यांचा म्हणजे सिंधुदुर्ग असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज समर्थन साखर होतलं पाहिजे त्यांना संदेश दिला पाहिजे तुम्ही सगळेजण एकटे नाही आहात पण सिंधुदुर्गातला प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्या बरोबर हा संदेश आपण या न्याय यात्रेच्या निमित्ताने द्यायचा बांधवांना आज आपण जे इथे उपस्थित आहोत ते, ते कोणी कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता मग कार्यकर्ते म्हणून उपस्थित नाही पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे की बांगलादेश मध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधांवर सुरू आहे म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे तो तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला खेचून ठेचून मारलं जात या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे म्हणून आवडून ही न्याय यात्रा काढलेली आहे आज मानव अधिकार दिवस आहे आपल्यासमोर मानव अधिकाराचे मोठे मोठे लेक्चर दिले जातात की मानव म्हणून आपले अधिकार काय आहेत मग या जगामध्ये राहणारा प्रत्येक हिंदू हा जेव्हा हिंदू म्हणून जगत आहे मग त्याच्या अधिकारबद्दल आपण कोणच काही बोलणार नाहीत का आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडतो तेव्हा आमच्या समोर फार टीका होत की नाही हिंदू राष्ट्र तुम्ही कसं बोलू शकता आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्रमध्ये उभे राहू ते ह्या हिंदू राष्ट्रामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात तिथे पहिले हिंदूंचे अधिकार बघितले जातील आणि सगळ्या लोकांचे लाड केली जातात जातील असं जेव्हा आम्ही ठणकावून सांगतो तेव्हा आमच्यावर टीका टिप्पणी होत ते हे लोक देशाचं राजकारण करतात अन्य धर्माला अन्य धर्माच्या विरुद्ध घरा पण आता असंख्य जे मुसलमान समाजाचे जे काही तिथे धर्मगुरू आहेत नेते मंडळी आहेत त्यांची बांगलादेश मधली भाषणं बघा भाषण आवर्जून ऐका ते आवर्जून आपल्या भाषणामध्ये आणि वक्तव्यामध्ये बोलताय की हा बांगलादेश हा मुसलमानांचा राष्ट्र आहे हा इस्लाम राष्ट्र आहे इथे हिंदूंना कुठलीही जागा नाही हे झणकावून त्या इस्लाम राष्ट्रमध्ये बोललं जात आहे बघा जर ते इस्लाम राष्ट्रामध्ये अशी भूमिका घेत असतील तर मग आम्ही हिंदू हिंदू राष्ट्र असलेल्या आपल्या हिंदुस्थानामध्ये हिंदु सर्व धर्म समभाव आणि भाईचारा आणि गंगा जमुना तेजीब सारख्या हे जे टेपर कॉर्डर आम्ही का ऐकायचं हा प्रश्न प्रत्येक हिंदूंनी स्वतःला विचारलेला आहे आहो इस्कॉन सारख्या मोठ्या मोठ्या जे धर्मासाठी काम करणाऱ्या संस्था आज त्यांची काय चूक आहे जगामध्ये अशा पद्धतीच्या संस्था काय लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र एक करतात हिंदूंना एकत्र करणं हिंदूंची सेवा करणं आणि हिंदूंना बळ देणं हा एकमेव काम इस्कॉन सारख्या असंख्य ह्या सामाजिक संघटनेचा आहे पण आज त्या संघटनेच्या जे काही धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना अटक केलं गेलेला आहे त्या धर्मगुरूंची काय चूक आहे एकच चूक आहे का तो हिंदू आहे जे लोक जे मारले जात आहेत आपले धर्मगुरु मारले जात आहेत त्यांची काय चूक आहे एकच चूक आहे ते फक्त हिंदू आहेत फक्त हिंदूंपर्यंत हा विषय थांबला नाही काय अंकुश जाधवजीने सांगितलं आज हिंदूंबरोबर बौद्ध धर्माला पण वापरले पाहिलं जात आहे आज गौतम बुद्धांचे मूर्ती असतील बौद्ध समाजाचे आपले लोक असतील त्यांना ओळख विचारून त्यांना तिथे लटकून मार जाण्याचं काम केलं जात असंख्य आमच्या माता भगिनी त्याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेला आहे अहो बांगलादेश मध्ये आमच्या माता भगिनीचे हाल पाहिल्यानंतर मी तुम्हाला बोलतो ले ले। तो व्हिडिओ सुरू केल्यानंतर पूर्ण पण करता येत नाही एवढे वाईट अवस्था त्या लोकांनी केलेली आहे सामूहिक बलात्कार हा तो राजरोस पद्धतीने बांगलादेश मध्ये सुरू आहे अहो जे काय आमचे इस्कॉनचे गुरु आहेत धर्मगुरू आहे त्यांना जेव्हा अटक केली आणि जेव्हा वकील संघटनाने पुढे येऊन करा त्यांची केस लिहि लढवण्याची इच्छा व्यक्त केली पहिले एक मुसलमान समाजाचा वकील आला त्याला जेव्हा अन्य मुसलमान समाजाच्या लोकांना करलं की हा असा असा त्या धर्मगुरूचे केस ठरवणार आहे भर चौकामध्ये त्याला खेचून ठेचून मारून टाकलं गेलं नंतर एक हिंदू समाजाचा वकील पुढे आला हे जेव्हा एवढं वाईट मारलाय तो कुठलाही क्षणी तो मरून जाईल पद्धतीची बातमी बांगलादेश करून येऊ शकते अशा पद्धतीच्या आदर घटना बांगलादेश मध्ये घडत असतील आणि आज जसा आपण या न्याय यात्रेसाठी हिंदू म्हणून जेव्हा इथे उपस्थित झालोय आपण सर्व जणांनी ह्या प्रत्येक घडलेल्या घटनावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे आवाज उचलतो आपल्या केवढी नाटक केली जातात आमच्यावर केसेस टाकले जातात आम लोकांना सर्व धर्म समूहांची टेप रेकॉर्डर ऐकवली जाते अहो पण आता जे बांगलादेश मध्ये सुरू आहे जे अत्याचार सुरू आहेत त्या थांबवता येत तर मग भारतामध्ये असलेल्या बांगलादेशांना आम्ही एक मिनिट पण जिवंत का ठेवायचं हा प्रश्नाचं उत्तर आम्हाला उत्तर दिला दिलं बोलले ते योग्य हो आहे केसरकर साहेब बोलले ते योग्य हो आहे आम्ही हिंदू समाज म्हणून आज या समाजाला फक्त एका व्यक्तीवर विश्वास आहे तर तो विश्वातला कुठलाही कारो कोपऱ्यातला हिंदू असेल तर त्याला जगवेल आणि त्याला टिकवेल असे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जोपर्यंत आहे तोपर्यंत आमच्या कुठल्या हिंदू समाजाकडे कोण वाकडे नाही बघू शकत नाही पण मोदी साहेबांना ज्या पद्धतीने मोदी साहेबांचं सरकार आज बांगलादेशला भेट बांगलादेशवर हावी पडत आहे बांगलादेशला इशारा देत आहे की तुम्ही अगर आमच्या हिंदूंचं संरक्षण सा करू शकत नाही तर भारताकडून पण तुम्ही मदतीची अपेक्षा घेऊ नका पण मी मोदी साहेबांना हात जोडून विनंती करेन मोदी साहेब प्रयत्न तुम्ही करा पण इथून सिंधुदुर्गातून तुमचा एक हिंदुत्वादी कार्यकर्ता एक हिंदू समाजातला एक व्यक्ती तुम्हाला विनंती करतोय अगं हे खरंच तुमचं कधी आपण एक, एक आपलं ऐकत नसतील तरीही हेलम नाटक करून दाखवत असतील तर फक्त पाच मिनिट आमच्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना सुट्टी द्या एकाला आपण जिवंत ठेवणार नाही पोलिसांना सांगतो फक्त पाच मिनिट मोबाईल बंद करून टाका आणि घरी जाऊन बसा हे एवढे हातावर मोजणारे आहेत ना आपल्याला सहावं मिनिट पण लागणार नाही एवढे चिड मोकळ्यासारख्या आपल्या महाराष्ट्रात आणि देशात ते रिलेशी बोलले काही योग हो का आपल्या भारतामध्ये जे राहणारे ज्या बांगलादेश रोहिंग्या मुसलमान आहेत ते कोणाचं पाणी पितायत ते कोणाची जमीन घेत आहेत ते कोणाचे अधिकार मारतायत आपले मारतायत म्हणून ह्या अशा लोकांवर तुम्ही फार लक्ष ठेवलं पाहिजे बांधवांनो हे बांगलादेश मध्ये असलेले लोक हे आपले कधीच होणार नाही काय काही ना, ना दोन हजार सत्तेचाळीस ला या भारताला इस्लाम राष्ट्र करायचंय सगळ्यांचा हे सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत इस्लाम राष्ट्र करत नाही तोपर्यंत ना हिंदूंना स्वस्त जगायला द्यायचं नाही म्हणून या सगळ्या बद्दल आपण सगळ्या जणांनी फार जागरूक राहिलो पाहिजे ही न्याय यात्रा फक्त इशारा आणि संदेश देण्यासाठी आहे आणि म्हणूनच आपण मोर्चा काढला पण मी सांगतो ह्या पुढचा जो मोर्चा असेल तो काय मुक मोर्चा नसणार जिथे जिथे हे बांगलादेशी राहतात त्यांच्या सगळ्यांचे पत्ते पोलिसांकडून माहिती काढून पोलिसांच्या अगोदर आमचे हिंदुत्वाने कार्यकर्ते त्यांच्याकडे पोचतील आणि त्यांना एका पायावर बांगलादेश मध्ये पाठवणार नाही एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो धमकी समजायची तर धमकी समजा पण आज जे काय बांगलादेश मध्ये चाललाय हा कुठलाही हिंदू सहन करू शकत नाही आमच्या धर्मामध्ये संयम दिला असेल आम्ही काय तुमच्यासारखे कट्टरपट्टीच्या नावाने आमच्या धर्माचा धर्माची बदनामी धर्मा करत नाही पण बांगलादेश मध्ये असलेला हिंदू ह्याला पण जगण्याचा अधिकार आहे तुम्ही एक साध विचार करा बांगलादेशमध्ये अल्पसंख्या हिंदू त्याला आज खेचून ठेचून मारलं जा पाकिस्तानमध्ये अल्पसंख्या आहे हिंदू त्याला पर्याय दिला जातो यात तू इस्लाम स्वीकार यात तुला आम्ही मारून टाकला आणि आपल्या देशामध्ये किती लाड केले जातात कुठले कुठल्या योजना काढायच्या कुठले कुठले स्कीम यांच्यासाठी आणायची मग ते मौलांना आझाद असो आझाद असो आणि हे जेवढे शासकीय योजनांचे सगळे लाभ हे लोकच घेणार आता जरा विचारात ते मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाची यादी जरा तुमच्या समोर दाखवतो कलेक्टरांना सांगतो जरा दाखव त्याच्यामध्ये किती दोन पेक्षा जास्त अपत्य लोकांनी फायदा घेतल्या जरा आकडा बघा मी तर फडणवीस साहेबांना आम्ही सगळे जण विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना योजना मध्ये बदल करा आपल्या आदिवासी बांधवांना थोडं सूट द्या आणि नंतर दोन लोकांपर्यंत दो, दो, ती योजना पोचणार असं नियम त्याच्यात घाला आणि परत फायदा घ्यायला जा नंतर हे आमच्या आमच्यामध्ये राहणार आमच्या सगळ्या योजनेचा फायदा घेणार सरकारचे सगळे लाभ उचलणार आणि मतदानाच्या दिवशी हमको इस्लाम च मान्य वळे तुझ्या काय इस्लाम काय काय तुझं ते खेचायला जातो काय रे तेव्हा तुला आमचे मोदी साहेब आठवत नाही तेव्हा तुला आमचं महायुतीचं सरकार आठवत नाही मग तेव्हा घोषणा द्यायचं पहिला पहिला धर्म फिर राजकारण आणि मग अन्न वळ काय कोणाच्या योजनांमुळे तुम्ही खाताय कोणाच्या योजनामुळे तुमचे जे दहा दहा पंधरा पंधरा निघतात हे कोणाच्या योजनामुळे निघताय कुठेतरी भूत आहे का तिथे या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळामध्ये फार बारकाईने लक्ष दिलं जाणार जसा केसरकर साहेब बोलले राज्यामध्ये हिंदुत्वाने विचाराचं सरकार आहे प्रत्येक गोष्टी हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिली जाणार आमच्या बांगलादेश मधला असलेला हिंदू त्याच्यावर अगर हाल थांबले त्याचे हाल थांबले नाहीत त्याच्यावर अत्याचार थांबले नाहीत था। ना था। तर माझ्या सिंधुदुर्गामध्ये आणि महाराष्ट्रामधला असलेला हिंदू समाज ज्या दिवशी आपल्या तिसरा डोळा उघडे हे लोक औषधाला पण महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही जेवढं शब्द तुम्हाला मी आज म्हणून आज या न्याय यात्रेकडून जात असताना तुम्ही जागृत राहिला पाहिजे हा उद्दिष्ट ह्या न्याय यात्रेचा होता जे व्हॉट्सअप वर चालले ते फक्त व्हॉट्सअप वर बघून मोबाईल बाजूला ठेवू नका रक्त सळसळलं पाहिजे आपण जागृत राहिलो पाहिजे तुम्ही एक फक्त विचार करा हे तर कुठल्या मुसलमानांबरोबर झालं असत तर त्याला कोणी आपला सिंधुदुर्ग पेटून टाकला असता दोन हजार एकवीस मध्ये मणिपूर मध्ये एक मस्जिद कोणीतरी जाळली नव्हती पण हे लोकांची खोटी बातमी यांच्याकडे आली हे लोकांनी नांदेड मालेगाव नाशिक मध्ये एवढं हिंसक आंदोलन केलं की के आमच्या पोलीस बांधवांच्या पण अंगावर गेल्याने आणि त्यांचे कपडे फाडले हिंदू लोकांच्या दुकानात घुसले घरात घुसले अत्याचार केला का मणिपूर मध्ये कोणीतरी मस्जिद जाळली ती जाळली पण आणि म्हणून आम्ही बांगलादेश मध्ये झाल्यानंतर आम्ही फक्त न्याय यात्रा मुख मोर्चा काढ हे समाज जब भी पिक्चर दिखाएगा तर तुमको तुम्हारा अब्बा भी आहे का नाही एक ध्यान राखणार म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल जे निलेशजीने सांगितले बरोबर आहे हा जो काय भगवा हातात आणि डोक्यावर आहे हो ना ही एक जबाबदारी आहे आपण आपला हिंदू राष्ट्रमध्ये हिंदू म्हणून जगत असताना अगर त्याला दाखवत असतील आणि आपण नुसतं फक्त व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कमेंट देत बसलो तर चालणार नाही तुम्ही तुमचा हिंदू म्हणून आपल्या समाजाची संरक्षण आपल्या समाजाची सुरक्षा करण्यासाठी तुम्ही तयार राहा आपल्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कुठल्याही हिंदूच्या केसाला धक्का लागणार नाही हा शब्द तुम्हाला मी ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने काही जिंदा घालायचं आहे करायचं आम्ही बसलो नाही काय चिंता करता तीन तीन आमदार आहेत हिंदुत्वादी विचार तीन तीन आमदार आणि नुसते आमदार नाहीये तुम्हाला माहिती <laughs> म्हणून आपल्याला सांगतो ही चिंता करू नका हिंदू म्हणून महाराष्ट्र असेल सिंधुदुर्ग असेल आपण अभिमानाने आपल्या आपल्या समाजाबद्दल धर्माबद्दल जागृत राहून बांगलादेश मध्ये अगर उद्या ते काय आपल्याकडे वाक्या नजरेने पाहत असतील तर इकडच्या हिंदू समाजाने भीती निर्माण करायला पाहिजे त्यांच्या इकडच्या त्यांच्या नातोकांनी बांगलादेश मध्ये फोन करायला पाहिजे अरे तू गप्प बस नाही तर मला उद्या माझी सकाळ दिसणार नाही रे बाबा असा सात हिंदू समाजाचा इथे तयार झाला पाहिजे होणार की नाही काढा सगळेजण मोबाईल हातातून आणि दाखवा बांगलादेश मध्ये हिंदू ना नाट्या आपण सगळेजण बरोबर लाईट ऑन करा सगळेजण किशनचा काढा आणि स्वतःचाच काढा वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत